आगामी सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बुलडाणा जिल्हा प्रशासन यंत्रणा सज्ज झाली आहे. 2263 निवडणुकीचे पोलिंग स्टेशन आहे. त्यावर सर्व सुविधा युक्त यंत्रणा कार्यान्वित करण्यात आली आहे. त्यासोबतच 7 स्ट्रॉंग रूम, प्रशिक्षण केंद्र, निवडणूक साहित्य रूम या सर्वांवर CCTV यंत्रणा कार्यान्वित करण्यात आली आहे. त्यासोबतच वेबकास्टिंगचं कव्हरेज करण्यात येणार आहे. त्यामुळे प्रशासनाच्या निवडणुकीच्या कामाला वेग येईल. जिल्ह्यातील 2266 मतदान केंद्रांपैकी काही मतदान केंद्रांवर वेबकास्टिंग मतदानाची प्रक्रिया पार पडणार असून त्या माध्यमातून जिल्हा प्रशासनाला कडक लक्ष ठेवता येणार आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी, जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी डॉ. किरण पाटील यांनी दिली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बुलढाणा जिल्हाभरात 18 ते 19 वयोगटातील नवमतदारांची 28,603 इतकी विक्रमी नोंदणी झाली असल्यानं यावर्षी नवमतदार लोकसभा निवडणुकांमध्ये आपलं मतदान करणार आहे. त्यासोबतच 20,53,000 मतदारांची नाव नोंदणी झाली असून संपूर्ण जिल्ह्यात 70% मतदार आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीत 80 वर्षांहून अधिक वयोवृद्ध आणि दिव्यांग मतदारांना मतदानासाठी पोस्टल बॅलेटची व्यवस्था करण्यात आली आहे. यासाठी त्यांना 12D हा फॉर्म भरून द्यावा लागणार आहे. यामुळे या मतदारांना घरूनच मतदान करण्याची सुविधा मिळणार आहे. मतदार यादीमध्ये नाव नोंदवलेले असणाऱ्या 80 वर्षाहून अधिक वय असणारे नागरिक आणि दिव्यांग जे मतदान केंद्रावर जाऊ शकत नाही त्यांना यामुळे सुलभता मिळणार आहे. याशिवाय याबाबतीत कोणतीही अडचण आल्यास 1950 या वोटर हेल्पलाईनवर संपर्क साधावा, असं जिल्हाधिकारी डॉ. किरण पाटील यांनी सांगितलं आहे. बुलडाणा जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालयातर्फे आयोजित ग्रंथोत्सवाला 14 मार्चला सुरुवात झाली. यामध्ये सुरुवातीच्या दिवशी ग्रंथदिंडी काढण्यात आली. त्यानंतर गद्रे वाचनालयाच्या सभागृहातील 2 दिवसीय ग्रंथोत्सवात विविध कार्यक्रम घेण्यात आले. बुलडाणा जिल्ह्यात महाशिवरात्रीनिमित्त जिल्ह्यातील मंदिरांमध्ये महादेवाच्या दर्शनासाठी भक्तांनी रांग लावली होती. बुलडाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यात असलेल्या धोत्रा भनकोजी इथं महाकाय शिवशंकर महादेव मूर्तीच्या दर्शनासाठी भक्तांनी एकच गर्दी केल्याचं दिसून आलं. त्यामध्ये खामगाव तालुक्यातील किन्ही महादेव, बुलडाणा जिल्ह्यातील मढ इथले बुधनेश्वर संस्थान हेमाडपंथी महादेवाच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. जिल्ह्यात महाशिवरात्रीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साहानं संपन्न झाले. बुलडाणा जिल्ह्यात फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात पुन्हा अवकाळी पावसानं हजेरी लावल्यानं जिल्ह्यातील खामगाव तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. यामध्ये कदमापूर, पळशी, चितोडा, अंबिकापूरसह अनेक गावातील पिकांना गारपिटीचा तडाखा बसल्यानं गहू पीक पूर्णपणे जमीनदोस्त झालं.
बुलडाणा जिल्ह्यात भारतीय सेंट्रल बँक ग्रामीण स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्था RCT मध्ये 8 मार्च रोजी जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. यात RCT कर्मचारी आणि महिला प्रशिक्षणार्थी उपस्थित होत्या. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून RCT मधून प्रशिक्षण घेऊन स्वतःचा उद्योग सुरू केलेल्या यशस्वी महिला उद्योजकांचा यावेळी सत्कार करण्यात आला. तसंच महिला विकासासाठी त्यांना मार्गदर्शन करण्यात आलं. बुलडाणा जिल्ह्यात धरणातील गाळ काढणं आणि नाला खोलीकरणासाठी जिल्ह्यातील स्वयंसेवी संस्थांनी पुढाकार घेतला आहे. जिल्ह्यात प्रामुख्यानं जळगाव जामोद आणि संग्रामपूर तालुक्यातील पुरामुळे गाळ साचल्यानं नाला खोलीकरणाला वाव आहे. त्यामुळे जिल्ह्यात धरण आणि नाल्यातील गाळ काढण्यासाठी मोहीम राबवावी असं जिल्हाधिकारी डॉ. किरण पाटील यांनी सांगितलं आहे. धरण आणि नाल्यातील गाळ काढण्यासंदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयात नुकतीच बैठक घेण्यात आली. आताच आपण ऐकलत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत बुलडाणा जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी सचिन ठाकरे.